असे हे चौपट पाचपट फुलणारे तांदळाचे पापड तुम्ही सुद्धा कधी बनवले आहेत का? करायला फार सोपे आहेत, चवीला तर अप्रतिम आहेत, पौष्टिक आहेत आणि अवघ्या मोजक्या साहित्यात, घरगुती साहित्यात हे तयार होतात. विशेष म्हणजे हे पापड आपण रेशनच्या तांदळापासून बनवलेले आहेत आणि या पापडांना वेगळी काही पूर्वतयारीची गरज नाही. आणि हे पापड तुम्ही बघू शकता, तळल्यानंतर एवढे चारपट पाचपट फुलतात, तसेच भाजल्यानंतर सुद्धा फुलतात. चला तर हे इतके कुरकुरीत आणि खुसखुशीत असे पापड मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बघा पापड किती खुसखुशीत झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता हे खुसखुशीत असे पापड सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे पापड बनवण्यासाठी इथे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे. एका खोलगट टोपलीमध्ये हे 2 ग्लास तांदूळ मी इथे घातलेले आहेत. आता 2 ग्लास म्हणजेच अर्धा किलो तांदूळ हे झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि असे चोळून चोळून हे तांदूळ साधारणतः 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत किंवा यातील जे मळकट पाणी आहे ते पूर्ण गेलं पाहिजे तिथपर्यंत हे तांदूळ छान धुवून घ्यायचे, म्हणजे आपले पापड छान असे पांढरे शुभ्र येतात. अशा प्रकारे 2 ते 3 वेळा हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आणि अर्धा ते पाऊण तास हे तांदूळ असे भिजत ठेवून द्यायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला आता यामध्ये घालायचं साहित्य बनवायचं आहे. तर इथे साधारण आपल्या चवीनुसार 10 ते 12 मीडियम तिखट चवीच्या मिरच्या घ्यायच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि याचा या प्रकारे मिक्सरमध्ये ठेचा करून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये आता आपल्याला हा ठेचा तर घालायचाच आहे, साधारण 1.5-2 चमचे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाऊण चमचा पापडखार आणि 1.5 चमचा मीठ. सोबतच 1 चमचा आपण जिरं पण घेतलं आहे आणि पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता गॅसवर एक कुकर आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 5 ग्लास पाणी घालायचं आहे. इथे 2 ग्लास तांदूळ घेतले तर त्यासाठी आपण दुप्पटच्या वरती 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. यातच आपण हिंग घातलेला आहे. हिंगामुळे पापडांना खूप छान चव येते. जिरं घालायचं आहे आणि वाटून घेतलेला मिरचीचा ठेचासुद्धा. यामध्ये आपण लाल मिरचीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपण घालूया पापडखार आणि मीठसुद्धा. आता पापडखार घातल्यानंतर या प्रकारे आपल्याला उकळी आलेली दिसते.
आता एक छान अशी उकळी आपल्याला थोडी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ या प्रकारे पाणी काढून घालायचं आहे. पाण्यासकट घातला तर आपलं पाण्याचं प्रमाण चुकू शकतं, म्हणून या प्रकारे आपण पाणी काढून घेतलेलं आहे. थोडं पाणी राहिलं तर काही हरकत नाही. आता या प्रकारे कुकरमध्ये हे तांदूळ घातल्यानंतर आपल्याला कुकरला साधारण 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी हा कुकर म्हणजे यातील हे मिश्रण जे आहे तर ते उतू जाऊ नये म्हणून यामध्ये आपण छोटी वाटी किंवा चमचा घालायचा, म्हणजे हे जे मिश्रण आहे तर ते कुकरच्या शिटीमधून उतू जात नाही. तर ही एक टिप्स खूप महत्त्वाची आहे. जेव्हासुद्धा आपण वरण शिजायला टाकता किंवा सालीसकटचे पदार्थसुद्धा शिजायला टाकता त्यावेळेस कुकरच्या शिट्टीमध्ये ते अडकू शकतात आणि कुकरची शिट्टी उडून स्फोट होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही ही टिप वापरायला हरकत नाही. 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर तांदूळ छान शिजतो. त्यानंतर या प्रकारे थोडं पसरट ताट घ्यायचं किंवा कोणतंही भांडं तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये आपल्याला हा शिजवलेला तांदूळचं जे मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं एक 5 मिनटं आणि त्यानंतर आपल्याला या प्रकारे हे मॅशर घ्यायचं आहे आणि त्याने हे मिश्रण असं एकसारखं मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे जिथे जिथे तांदळाच्या कण्या राहिलेल्या असतील तर त्या छान अशा एकसारख्या अगदी प्लेन होतील आणि मग आपले पापडसुद्धा छान असे तयार होतील. तर आपल्याकडे या प्रकारचं मॅशर नसेल तर आपण एखाद्या ग्लासच्या किंवा तांब्याच्या मदतीने सुद्धा हे करू शकता. आता हे मॅश केलेलं जे मिश्रण आहे तर आता आपल्याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जसजसं सुकतं तसतसं थोडं घट्ट होतं, म्हणून यासाठी 2 ग्लास तांदळासाठी आपल्याला 5 ग्लास पाणीच वापरायचं आहे. त्यामुळे जास्त घट्टसर नाही आणि पातळ नाही असं हे मिश्रण तयार होतं. आता यामध्येच आपण 2 लाल मिरच्या बिया काढून या प्रकारे तुकडे करून घातलेले आहेत. यामुळे पापड दिसतात पण छान आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. आता या प्रकारे एक पापड प्रेस मशीन तुमच्याकडे असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा हे पापड तुम्ही सहज बनवू शकता. या प्रकारे गोलाकार कागद प्लास्टिकचे आपण कट करून घेतलेले आहे. त्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर या मिश्रणाचा 1 चमचा गोळा आपल्याला ठेवायचा आहे. 1 चमचा गोळ्याच्या छान असा जास्त पातळ नाही घट्ट नाही असा पापड तयार होतो. परत प्लास्टिक पेपरवरून ठेवला आहे आणि हलकासा आपण आता प्रेस केलेला आहे. बघा या ठिकाणी पापड अगदी चटकन तयार होतो.
आणि आता हा तयार झालेला पापड इथे आपण घरातच सुकवणार आहोत. इथे डायनिंग टेबलवर आपण एक प्लास्टिक शीट अंथरलेली आहे आणि त्यावर आपल्याला हे पापड घरातच सुकवून घ्यायचे आहे. सर्व पापड करून झाल्यानंतर आपण फॅन ऑन करणार आहोत आणि अगदी घरातच उन्हात न जाता हे पापड अगदी सहज तयार होतात, वाळतात सुद्धा संध्याकाळपर्यंत अगदी साधारण 5-1 तासामध्ये. तर याच पद्धतीने उर्वरित पापड आपण बनवून घेऊया. आता जर आपल्याकडे या प्रकारचं पापड प्रेस मशीन नसेल तर आपण ताटावर प्लास्टिक पेपर ठेवायचा, त्यावर या प्रकारे मिश्रण ठेवायचं आणि त्यानंतर प्लास्टिक पेपर ठेवून ग्लास किंवा वाटीच्या मदतीने अशा प्रकारे हा पापड आपण प्रेस करून घ्यायचा आहे. किंवा आपल्याकडे थोडा गोल डबा असेल पसरट तर त्याने सुद्धा हा पापड अगदी सहज तयार होतो. म्हणजे पापड प्रेस मशीन हवीच असं काही नाही. बघा, आपला हा दुसरा पापडसुद्धा तयार झालेला आहे. याच पद्धतीने उर्वरित पापड आपण करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व पापड इथे बनवून घेतलेले आहेत. बघा, पापड दिसायलाही खूप छान दिसतात आणि चवीला तर अप्रतिम लागतातच. तर जसजसा पापड सुकणार तर तसा असा त्याचा रंग बदलतो आणि एक साधारण 4 ते 5 तासांमध्ये हे पापड वाळून तयार होतात. परंतु आपण एक दिवसभर त्यांना परत ऊन द्यायचं, म्हणजे हे पापड लवकर खराब होत नाहीत आणि वास लागत नाही. तर इथे आपण एक दिवस ऊन दिल्यानंतर हे असे छान पापड तयार झालेले आहेत. पापडाचा रंग असा थोडासा पिवळसर होतो कारण यामध्ये आपण पापडखार घातलेला आहे. हेच पापड आपण बाहेर विकत घ्यायला गेले तर 200 ते 300 रुपयांना सहज मिळतात, परंतु अर्धा किलो तांदळामध्ये म्हणजे अगदी 12 रुपयामध्ये आपण हे 200 ते 300 रुपयाचे पापड बनवले आहेत आणि फार सोप्या पद्धतीने बनवले आहेत. बघा, हा पापड आपल्याला एवढा छोटा दिसतोय, परंतु हा तळल्यानंतर खूप चौपट आणि पाचपट फुलतो आणि फार असा खुसखुशीत होतो. एकदा बनवून आपण हे पापड हवाबंद डब्यामध्ये वर्ष 2 वर्ष सहज ठेवू शकता. फक्त आपल्याला 3-4 महिन्यातून आपल्याला या पापडांना उन्हात ठेवायचं आहे, जेणेकरून याला वाळवी लागणार नाही किंवा वास येणार नाही. बघा, हा पापड असा छान कढई भरून फुलतो आणि कोणत्याही पापडाची टेस्ट फिकी पडेल एवढा अप्रतिम लागतो. यासाठी आपल्याला तांदूळ आंबवायची गरज नाही किंवा वेगळी अशी तयारी करून ठेवायची गरज नाही. अगदी ऐन वेळेवर तुम्ही हे पापड सहज सोप्या पद्धतीने बनवू शकता. तर आजचे हे तांदळाचे पापड जे खायला अप्रतिम आहेत, मुलांना तर खूप आवडतात आणि या पद्धतीचे हे पापड तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यापूर्वीसुद्धा वाळवण स्पेशल वेगवेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे. चॅनल लोगोवर क्लिक करून त्या रेसिपीज तुम्ही नक्की बघा आणि ट्रायसुद्धा करा.
तर अजून तुम्हाला वाळवण स्पेशल कोणती रेसिपी पाहायची असेल तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगू शकता. या पापडांच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला माझ्या आईने दिलेली एक टीप सांगितलेली आहे की पदार्थ कुकरमध्ये उतू जाणार नाही त्यासाठी चमचा किंवा छोटी वाटी घालायची. ती फार उपयुक्त टीप आहे, नक्की ट्राय करून बघा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.